प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रथेप्रमाणे पद्म पुरस्कारांची घोषणा केली. यंदा सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले. यामध्ये Maharashtra साठी तीन पद्मभूषण आणि अकरा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाले. पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे भारत सरकारद्वारे दिले जाणारे तीन स्वतंत्र पुरस्कार आहेत, जे सार्वजनिक सेवेचा घटक असलेल्या सर्व क्षेत्रातील कामगिरीचा गौरव करण्यासाठी दिले जातात. पद्म पुरस्कार हे भारतरत्न नंतरचे भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहेत, जे सार्वजनिक सेवेचा घटक असलेल्या सर्व क्षेत्रातील कामगिरीचा गौरव करण्यासाठी दिले जातात. पद्मविभूषण हा भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा नागरी सन्मान आहे. याचे स्वरूप एक पदक आणि प्रशस्तीपत्र असे असून भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातो. पद्मभूषण पुरस्कार हा भारत सरकारकडून दिला जाणारा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, जो देशासाठी अमूल्य योगदान देणाऱ्याला दिला जातो. पद्मश्री हा भारतीय प्रजासत्ताकाचा चौथा क्रमांकाचा नागरी पुरस्कार आहे. कला, शिक्षण, उद्योग, साहित्य, विज्ञान, अभिनय, वैद्यक, समाजसेवा आणि सार्वजनिक घडामोडी यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल भारतीय नागरिकांना हा पुरस्कार दिला जातो. यंदा जाहीर झालेल्या पुरस्कारांमध्ये Maharashtra ने काय कामगिरी बजावली आहे ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. नुकत्याच जाहीर झालेल्या यादीत पद्मभूषण पुरस्काराचे Maharashtra तील तीन मानकरी आहेत, मनोहर जोशी, पंकज उधास आणि शेखर कपूर. यामध्ये मनोहर जोशी आणि पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. मनोहर जोशी हे Shivsena चे ज्येष्ठ नेते, Maharashtra चे माजी मुख्यमंत्री तसेच लोकसभेचे अध्यक्ष देखील होते. यांनी अनेक शैक्षणिक संस्था स्थापन करून येणाऱ्या पिढीला एक मार्ग दाखवण्याचं काम केलं आहे. भारताचे सर्वात लोकप्रिय गझल गायक पंकज उधास यांना देखील पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांनी संपूर्ण भारतालाच नव्हे तर परदेशातील लोकांनाही आपल्या मृदू आवाजाचे वेड लावले आहे. गझल या प्रांतात स्वच्छंदपणे वावरणारा हा कलाकार होता. शेखर कपूर हे एक भारतीय चित्रपट निर्माते आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीला एका विशिष्ट दर्जावर नेण्यामध्ये यांचं मोलाचं योगदान असलेलं आपल्याला दिसून येतं. यासोबतच Maharashtra तील विविध क्षेत्रांतील अकरा मान्यवरांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे.
ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, ज्येष्ठ शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे, ज्येष्ठ चित्रकार वासुदेव कामत, अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रातील अरुंधती भट्टाचार्य, कलाक्षेत्रातील जसपिंदर नरुला, सामाजिक कार्यकर्ते चैत्राम पवार, बासरीवादक रोणू मुजुमदार, सुलेखनकार अच्युत पालव, कृषी क्षेत्रातील सुभाष खेटूलाल शर्मा आणि डॉक्टर विलास डांगरे यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ हे मराठी चित्रपटसृष्टीतील खूप मोठं नाव आहे. मराठी चित्रपट ज्यावेळी उभारी घेऊ पाहत होतं तेव्हा त्यामध्ये अशोक सराफ यांनी आपलं मोलाचं योगदान दिलं आहे. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे यांनी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात आपली मोलाची कामगिरी केली आहे. त्या जयपूर अत्रौली घराण्याची परंपरा आपल्यासोबत पुढे घेऊन जात आहेत. कलाक्षेत्रातील या त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. लहानपणापासूनच चित्रकलेचा छंद असलेल्या ज्येष्ठ चित्रकार वासुदेव कामत यांना देखील पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. आपली चित्रकलेची आवड जोपासून त्यातून उच्च शिक्षण घेत आपली चित्रकला लोकांपर्यंत पोहोचवून व त्यातून वेगवेगळ्या पद्धतीने प्रबोधन करण्याचं काम वासुदेव कामत यांनी केलं आहे. चित्रकलेविषयी पुस्तकं लिहून पुढच्या पिढीच्या ज्ञानात भर पाडण्याचं मोलाचं काम त्यांनी केलंय. अरण्य ऋषी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मारुती चितमपल्ली यांनी आपली वयाची छत्तीस वर्ष वनाधिकारी म्हणून काम केलं आहे. नोकरी दरम्यान आणि त्यानंतरही अशी एकूण पासष्ट वर्षे जंगलात काढणारे चितमपल्ली जंगलातील प्राणीजीवन आणि त्याचे बारकावे रेखाटणारे लेखन अतिशय ओघवत्या शैलीत करतात. जंगलाविषयी व वन्य प्राणीजीवांविषयी उत्तम ज्ञान असलेल्या मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच अरुंधती भट्टाचार्य यांच्या कामगिरीची देखील दखल घेण्यात आली आहे. भारतीय स्टेट बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्षा तसेच भारतीय स्टेट बँकेच्या माजी अध्यक्षा असलेल्या अरुंधती भट्टाचार्य यांनी बँकिंग आणि तंत्रज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. जसपिंदर नरुला या पार्श्वगायिका, शास्त्रीय गायिका आणि सुफी संगीताच्या भारतीय गायिका आहेत. त्या हिंदी आणि पंजाबी सिनेमांमधील त्यांच्या उल्लेखनीय कामांसाठी ओळखल्या जातात. धुळे जिल्ह्यातील बारीपाडा या वनवासी पाड्यांमध्ये वनवासी कल्याण आश्रमाच्या सहकार्याने ग्राम सुधारणा घडविणारे व वनबंधू म्हणून ओळखले जाणारे चैत्राम पवार यांच्या सामाजिक कामाचा आढावा घेत त्यांना देखील पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या क्षेत्रात प्रसिद्ध असलेलं नाव म्हणजे प्रसिद्ध बासरीवादक रोणू मुजुमदार.
त्यांनी ग्वाल्हेर किल्ल्यावर पाचशे सेहेचाळीस संगीतकारांना घेऊन सांगीतिक आविष्कार सादर केला आणि विश्वविक्रम रचला. भारताच्या सांगीतिक विश्वासाठी घेतलेली मेहनत पाहून याची दखल घेत त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. अच्युत पालव हे एक प्रसिद्ध सुलेखनकार आहेत. त्यांनी कॅलिग्राफीला लोकप्रिय केले व एक नवी ओळख मिळवून दिली आणि त्याच क्षेत्रात नवनवे प्रयोग केले. त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. यवतमाळ येथील नैसर्गिक शेतीचे पुरस्कर्ते, प्रशिक्षक, चिकित्सक आणि दीनदयाल सेवा प्रतिष्ठान संचालित दीनदयाल प्रबोधिनीचे अध्यक्ष सुभाष शर्मा यांना देखील पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. ते गेल्या तीस वर्षांपासून नैसर्गिक शेती करीत असून शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचे प्रशिक्षण देत आहेत. नैसर्गिक शेती पुढे घेऊन जाण्यात त्यांचं मोलाचं योगदान आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, नागपुरातील भूमी सोमलवाडा विभाग संघचालक अशी द्विजबाबदारी असलेल्या डॉक्टर विलास डांगरे यांना वैद्यकीय क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरीबद्दल पद्मश्री जाहीर करण्यात आला आहे. होमिओपॅथी क्लिनिकची स्थापना करून तेथे एक लाखांहून अधिक रुग्णांवर उपचार करण्यात आले आहेत. नेत्ररोगाचा सामना करत असतानाही त्यांचं कार्य अविरतपणे सुरू आहे. अशा या Maharashtra तील सर्व उमद्यांची दखल घेण्यात आली आहे व त्यांना पद्मभूषण व पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.